आजची ही जी रेसिपी आहे ना ती टिफिनसाठी, ब्रेकफास्टसाठी, लंचसाठी, सगळ्यासाठी एक उत्तम ऑप्शन आहे. त्यासाठी काय करायचं, कद्दू घ्यायचा आहे, धुवून घ्यायचं, स्वच्छ घ्यायचं आहे, खाऊन पहिले टेस्ट करायचा की तो कडू आहे की नाही. कडू असेल तर तो वापरायचा नाही. कद्दू छानपैकी खिसून झालेला आहे. मग त्यामध्ये घालायचे 3 बारीक चिरलेली कांदी, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट आणि मग टाकायची हळद, मीठ आणि धने जिरेची पूड टाकायची याच्यामध्ये. आणि मग टाकायचे 1 कप बेसन, 1 कप ज्वारीचं पीठ, 2 कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप टाकायचं कॉर्नफ्लॉवर. हे सगळं घातल्याच्या नंतर त्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी न टाकता पहिले मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग नंतर त्यामध्ये पाणी टाकून त्याचं सैलसर आणि मऊ असं एकदम पीठ मळून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनटं पीठ सेट व्हायला ठेवून द्यायचं आहे आणि मग एक रुमाल घ्यायचा आणि त्या रुमाला ओलं करून घ्यायचा आणि त्यावरती एक गोळा घेऊन पिठाचा त्याला हाताला पाणी लावून लावून पसरवून घ्यायचं आहे. कंटिन्युअसली हाताला पाणी लावायचा आणि तो पसरवून घ्यायचा. त्याला असे दोन्ही तिन्ही बाजूनी असे भरपूर असे छिद्र पाडून घ्यायचे, जेणेकरून आपण भाजताना ते चारी बाजूनी खरपूस असं मस्त भाजलं जातं. त्यासाठी त्याला हे छिद्र पाडले जातात. आणि मग रुमाल उचलून त्याला तव्यांवर, गरम झालेल्या तव्यावरती टाकायचं. त्याला दोन्ही बाजूनी छानपैकी तेल लावून मस्त खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. टेस्टला एवढा सुंदर लागतो. आमच्या घरामध्ये कद्दूची जर भाजी वगैरे केली तर कोणीही खात नाही, पण या पद्धतीने जेव्हा मी थालिपीठ बनवते ना, थालिपीठ म्हणत असेल किंवा याला कोणी धपाटे म्हणत असाल तर ते सफाचट होतात, एकदम संपतात. आणि मुलांना टिफिनमध्ये पण मी देते, तेव्हाही टिफिन मुलं खातात आवडीने. तर नक्की ही डिश ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye.